भारतात असे काही क्रिकेटर्स आहेत ज्यांनी त्यांच्या क्रिकेट करिअरनंतर राजकारणात एंट्री केली, ज्यात नवज्योत सिंग सिद्धू, कीर्ती आझाद, मोहम्मद अझरुद्दीन, गौतम गंभीर, मनोज तिवारी या अशा बऱ्याच क्रिकेटर्सनी आपलं नशीब राजकारणातही आजमावून पाहिलं. आत्तापासून नऊ दशकं जर मागे गेलात तर अशाच एका क्रिकेटरने राजकारणात एंट्री केली आणि फक्त एंट्रीच नाही तर ते निवडणुकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात उभे राहिले. कोण होते ते क्रिकेटर आणि असं काय घडलं की त्यांना बाबासाहेबांच्या विरोधात निवडणुकीला उभं राहावं लागलं? तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित आयडॉल पहिले dalit cricketer Balu palwankar हे खूप भारी मित्र होते. बाबासाहेब बाळू यांचे खूप मोठे फॅन होते. त्यांना त्यांचा खेळ खूप आवडायचा. आंबेडकर स्वतः तरुणांना म्हणायचे, बाळूकडून प्रेरणा घ्या. त्यांनी मूकनायकमध्ये बाळू यांच्याबद्दल लेखही लिहिला होता. balu palwankar हे भारताचे पहिले dalit cricketer. एकाच टीममध्ये असून त्यांना इतर प्लेयर्स स्पर्श देखील करायचे नाहीत. अशी वागणूक मिळून सुद्धा त्यांनी प्रत्येक मॅचमध्ये आपली जोरदार कामगिरी बजावली. त्यांच्या नावे फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये एक वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा आहे. चौदा मॅचेसच्या सिरीजमध्ये त्यांनी अठरा पॉईंट चौदाचा ॲव्हरेज देऊन एकशे चौदा विकेट्स घेतले. तो अजूनही कोणालाच मोडता आला नाही. balu palwankar यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या आधीच्या व्हिडिओची लिंक मेन्शन केलेली आहे. तर महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक करार झाला, जो पुणे करार या नावाने प्रसिद्ध आहे. हा करार चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाला. हा करार होण्याआधी बाबासाहेबांचं म्हणणं होतं की विधिमंडळात अनुसूचित वर्गांना सुद्धा प्रतिनिधित्व करण्याची संधी आणि राजकीय हक्क मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे विधिमंडळात त्यांच्यासाठी राखीव जागा असणं आवश्यक आहे. हा निर्णय तेव्हाचे ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी मान्य केला. पण गांधीजींचा याला विरोध होता. त्यांनी वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी आमरण उपोषण सुरू केलं. लोकांना स्पर्श न करण्याची जी काहींची मानसिकता आहे, हा त्यांचा अंतर्गत नैतिक आणि धार्मिक प्रश्न आहे, राजकीय नाही. अनुसूचित वर्गांचे विभक्त मतदारसंघ तयार झाल्यास हिंदू समाजाचे विघटन होण्याची शक्यता आहे आणि त्यातून त्यांना काहीच लाभ होणार नाही, अशी चिंता गांधीजींनी व्यक्त केली. यानंतर त्यांच्यावर सगळीकडून दडपण येऊ लागली. बॅरिस्टर मुरा जयकर, तेज बहादूर सप्रू, पंडित मदन मोहन मालवीय हे मध्यस्थी म्हणून या प्रकरणात उभे राहिले आणि अखेर पुणे कराराला मान्यता मिळाली. या पुणे करारात असं ठरलं की विधिमंडळाच्या एकूण सातशे ऐंशी पैकी एकशे अठ्ठेचाळीस आणि वरिष्ठ कायदे मंडळात अठरा टक्के राखीव जागा अनुसूचित वर्गांना मिळेल. महिनाभरातच बंगालचे उच्च वर्ग, हिंदू महासभा आणि काँग्रेस कमिटीने या कराराला नापसंती दाखवली. त्यानंतर जी निवडणूक झाली त्यात राखीव एकशे एकावन्न जागांपैकी त्र्याहत्तर जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. उरलेल्या जागा अनुसूचित वर्गातील वेगवेगळ्या गटात वाटल्यामुळे विधिमंडळात जो एक संघटित पक्ष उभा राहणं गरजेचं होतं तो झालाच नाही. त्यामुळे त्यांनी यावर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर आंबेडकरांनी अनुसूचित जातीतील लोकांच्या हक्कांसाठी स्वतंत्र पक्ष काढायचं ठरवलं आणि एकोणीसशे पस्तीस साली त्यांनी धर्मांतर करण्याची घोषणा केली. आता यात बाळू पालवणकरांचा काय संबंध? तर संबंध असा की बाळू यांच्या तुफानी परफॉर्मन्समुळे ते त्यावेळेचे दलित आयडॉल बनले.
बाळू हे गांधीवादी विचारसरणीचे होते. बाबासाहेबांनी धर्मांतर करण्याचा जो निर्णय घेतला तो बाळू यांना पटला नाही. एकोणीसशे बत्तीस मध्ये बाळू यांनी बाबासाहेबांच्या स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीला विरोध केला. त्यांनी विरोध म्हणून राजा मुंजे करारावर सही देखील केली, ज्यात अनुसूचित जातीतील लोकांना रिझर्वेशन मिळेल पण त्यांना धर्मांतरासाठी समर्थन नाही असा उल्लेख होता. एकोणीसशे तेहतीस मध्ये बाळू यांनी हिंदू महासभेच्या तिकिटावर मुंबई नगरपालिका मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यात त्यांना अपयश आले. त्यानंतर चार वर्षांनी काँग्रेसला बाबासाहेबांविरोधात उमेदवार उभा करायचा होता. बाळू यांची लोकप्रियता पाहता काँग्रेसने त्यांना आपल्या पक्षात सामील करून घेतले. एकोणीसशे सदतीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत बाबासाहेब विरुद्ध बाळू ही लढत झाली. मतभेदाचा मुख्य विषय होता धर्मांतर. निवडणूक खूप रंगात आली. दोन्ही नावाजलेले चेहरे, पण लढ्यात बाबासाहेबांचं पारडं अधिक वजनदार ठरलं. या निवडणुकीत बाबासाहेबांना तेरा हजार दोनशे पंचेचाळीस आणि बाळू यांना अकरा हजार दोनशे पंचवीस मतं पडली आणि त्यांचा पराभव झाला. त्यावेळी काहींचं असं म्हणणं आलं की बाबासाहेबांची प्रसिद्धी, समाजासाठीचं योगदान हे खूप आहे आणि बाळू यांना राजकारणाचा इतका अनुभव नाही, हे बाळू यांच्या पराभवाचं कारण असावं. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.